Ahilyanagar news twenty four, आवाज सत्याचा. हिवरे कोरडा गावामध्ये आमदार काशीनाथ दाते सर यांच्या माध्यमातून पन्नास लाख रुपयांचा निधी विविध विकास कामांना मंजूर झालाय. या मंजूर झालेल्या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झालाय. पारनेर तालुक्यातील हिवरे कोरडा गावामध्ये आमदार काशीनाथ दाते सर यांच्या माध्यमातून पन्नास लाख रुपयांचा विविध विकास कामांसाठी निधी मंजूर झालाय. यामध्ये मळगंगा देवी सुवासिनी कक्ष दहा लाख रुपये, मांजरगाव वस्ती ते हिवरे कोरडा रस्ता मजबूतीकरण करणं आणि डांबरीकरण करणं वीस लाख रुपये, तसेच हिवरे कोरडा रस्ता ते पिराचा रस्ता मजबूतीकरण करणं आणि डांबरीकरण करणं वीस लाख रुपये या तीन विकास कामांचं भूमिपूजन आमदार काशीनाथ दाते सर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अशोकराव सावंत होते. या कार्यक्रमाचं औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तालुक्यातील पहिली शाखा हिवरे कोरडा येथे स्थापन करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी तालुका दूध संघाचे चेअरमन संदीप ठुबे, जिल्हा बँकेचे संचालक प्रशांतदादा गायकवाड, माजी नगरसेवक संदीप जराड, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष विक्रमजी कळमकर, राष्ट्रवादीचे विद्यार्थी सेनेचे तालुका अध्यक्ष ऋषिकेश नरसाळे आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी सरपंच मंगल अडसूळ, उपसरपंच सुदामजी कोरडे, प्रकाश कोरडे, संदीप कोरडे, शिवभाऊ दळवी, संतोष अडसूळ, माजी उपसरपंच संतोष जरड, संचालक सचिन कोरडे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष माळी, बबन वाळुंज, माजी सरपंच बाबूराव कोरडे, गोरख शिंदे, जयसिंग कोरडे, बाळासाहेब कोरडे, ज्ञानदेव अडसूळ, अमोल अडसूळ, महेश अडसूळ, बाबासाहेब अडसूळ, अशोक कावरे, मुरलीधर कावरे, भाऊ गोळे, अंबादास वाळुंज, संजय कोरडे साहेब, भाऊसाहेब जरड, भरत वाळुंज, विठ्ठल शिंदे, डॉक्टर मनोज बाबर, प्रकाश अडसूळ आदींसह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पाहिलं असेल. मग पारनेर तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न असू द्या, पळशीच्या आश्रमशाळेचा प्रश्न असू द्या, अनेक गावच्या रोडचा काम रोडच्या कामांचे प्रश्न असू द्या, दाते सरांनी अभ्यासपूर्ण असे पोटतिडकीने प्रश्न मांडले. अपंगांचे अनुदान दीड हजार अडीच हजार झाले तर एकट्या दाते सरांनी प्रश्न मांडला म्हणून असे अभ्यासपूर्ण प्रश्न मांडल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा पाण्याच्या प्रश्नावरती उत्तर देताना दाते सरांच्या प्रश्नाला उत्तर द्यावं लागलं. एक अभ्यासपूर्ण आमदार ज्यांच्याकडे पंधरा पंधरा वर्ष आमदारकी आहे त्यांना असं अभ्यासपूर्ण तालुक्याचं चित्र आणि विधानसभेतलं भाषण करता येत नाही. परंतु दाते सरांनी या पारनेर तालुक्याचा ठसा उमटवण्याचं काम विधानसभेत केलं.
आणि एक अष्टपैलू नेतृत्व असल्यासारखं, एक कसल्याला आमदार असल्यासारखं दाते सरांनी विधानसभेत कामकाज केलं. म्हणून दाते सरांकडे विशेषतः या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं विशेष लक्ष आहे. म्हणून सुद्धा सरकारच्या या काळात सुद्धा दाते सरांना भरीव निधी देण्याचं काम महाराष्ट्र सरकारने केलं. सरांनी हा विचार केला नाही की या गावाने फक्त सत्त्याण्णवचं लीड दिलं, अजून तर वर्ष नाही झालं, सव्वा चार ते साडेचार वर्ष सरांच्या आमदारकीचे पडले. महाराष्ट्रात सरकार आपलं आहे, दिल्लीत सरकार आपलं आपलं आहे. आणि एवढंच नाही तर देवीच्या देवळात भविष्यवाणी सारखं सांग सांगतो की दोन हजार सत्तावीसच्या डिसेंबर ते दोन हजारच्या अठ्ठावीसच्या याच्यामध्ये राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा शपथविधी घेतल्याशिवाय राहणार नाही, हेही तुम्हाला देवावरती सांगतो. त्या काळात तुम्हाला चित्र अजून बदललेलं दिसल. कारण म्हणलं तुम्ही देवेंद्र फडणवीस काय, देवेंद्र फडणवीस केंद्रात जाणार आहे हे भविष्य तुम्हाला सांगतो. आणि मोदीचे वारसदार तेच ठरणार आहेत. महाराष्ट्राचा पहिला पंतप्रधान म्हणून देवेंद्र फडणवीस पुढच्या काळात वर्णी लागेल. काळजी करू नका भाजपवाल्यांनी सुद्धा. हे गणित मी देवीच्या देवळात सांगितलंय, पुढे तुम्हाला ऐकायला मिळालं मला सांगा खरं ठरलं का खोटं ठरलं. म्हणून एक पश्चिम महाराष्ट्राचा आणि उत्तर महाराष्ट्राचा लाडका आमदार या नात्याने दाते सरांका अजितदादा नेहमी पाहतात.
पत्र पाहिजे मी सांगतो, आपला आपला माणूस येणार आहे, त्याला पत्र माझ्या सही डिजिटल सही पत्र करून टाका, मी मुंबईत असलो की दुसऱ्या दुसऱ्या मिनिटाला पत्र त्या लाभार्थीला दिलं जातं. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये आपण कुठे कमी पडलो नाही. आतापर्यंत खूप लोकांना मदत केली आहे, इतक्या लोकांना त्यांना आठवत सुद्धा नाही इतक्या लोकांना मदत केली आहे. आणि म्हणून शेवटी हे पद कशासाठी, मुख्यमंत्री सहायता निधीची जी योजना आहे कशासाठी, त्यांच्या प्रत्येक मतदारसंघातला लोकप्रतिनिधी ज्याची शिफारस करेल त्याला आर्थिक मदत आपल्या सरकारच्या माध्यमातून व्हावी म्हणूनच ही योजना त्या ठिकाणी आहे. म्हणून लाख असेल, कोणाला पन्नास हजार असेल, कोणाला पंच्याहत्तर हजार असेल, आतापर्यंत खूप लोकांना मदत त्या ठिकाणी त्या योजनेमधून आपण मिळवून दिलेली आहे. आज हिवरे कोरडा गावामध्ये मला अगोदर कार्यकर्त्यांनी सांगितलं, मागच्या वेळेस आलो त्यावेळेस सांगितलं की सुवासिनी कक्षाचं काम आपल्याला करायचं. सुवासिनी कक्ष म्हणल्यानंतर आमचं सरकार तर लाडक्या बहीण मदत करते म्हणलं, सुवासिनी म्हणलं त्याच आल्या, बरोबर आहे. आणि मग त्याला सुद्धा मदत करण्याचा निर्णय मी त्याच वेळेस जाहीर केलेला होता आणि त्याच्याप्रमाणे दहा लाख रुपये टाकले. तुम्ही बरेचसे जण म्हटले की तेवढ्या भागणार नाही, कमी पडणार आहे. मी त्याच दिवशी कॉन्ट्रॅक्टरला सुद्धा विचारलं की बाबा तुझी तयारी आहे का, सगळं करून घेतो का, तुला नंतर मागं पुढे राहिले पैसे मी कोण करते का?
तुम्ही करतोय ना, आहे तयारी, सगळं करून द्या. पहिले दहा दिले, उरलेले जेवढे आहेत तेवढे सगळे काम पूर्ण व्हायच्या आधी आपण देण्याची व्यवस्था नक्कीच करू. त्याच्यामुळं तर त्याची अजिबात तुम्ही चिंता करू नका, ते सगळं तुम्ही करून घ्या. कारण अशी दानशूर माणसं शेजारी बसली त्यांची मंदिराच्या कामामध्ये यांचं फार मोठं योगदान आहे. शेवटी ज्याच्यामध्ये दातृत्व आहे त्याचा नामोल्लेख झालाच पाहिजे. आणि जरड साहेब, तुम्ही पुण्यात राहून देखील गावाकडे तुमचं जे काही लक्ष आहे आणि गावाच्या विकासासाठी तुम्ही जे लक्ष देताय त्याबद्दल तुमच्या गावकऱ्यांच्या वतीनं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आज बाकीच्या या दोन रस्त्यांचा विषय थोडासा झाला, पण तुम्ही उल्लेख केला जरड वस्तीचा रस्ता, खरं म्हणजे त्याच रस्त्याला मी पत्र तयार केलं होतं, परंतु तेवढ्याच दरम्यान मला मुख्यमंत्री अजितदादांच्या कार्यालयातून फोन आला की आपल्याला नितीन गडकरी साहेबांच्याकडे C R C R F जो फंड असतो, म्हणजे सेंट्रल रिझर्व्ह फंड, आपलं सेंट्रल रोड फंड, तर त्या फंडामध्ये आपल्याला काही कामं सुचवायचे, तुमच्या मतदारसंघातले एक दहा एक पंधरा एक दहा पंधरा कोटीचे कामं सुचवा. माझ्या डोळ्यासमोर पहिला जरड वस्तीचा रस्ता आला सुचवायचं म्हटलं तर, आणि मी हिवरे कोरडा ते धोत्रे हा रस्ता माझ्या पत्रामध्ये पहिल्या नंबरला त्या ठिकाणी सुचवला आणि त्याच्यामुळे त्या आता दुर्दैवानं ते अर्जंट मागितलं होतं, मला असं वाटलं ते होणार अर्जंट, इतकं अर्जंट फोन आला म्हणलं तर, आणि उपमुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन आला.